मित्रांनो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ बनवताना आम्हाला खूप आनंद होत आहे, कारण तुम्ही आम्हाला दिलेल्या प्रोत्साहनामुळे आज आम्ही गुहागर तालुक्यातील मार्गताम्हाणे या गावी पुन्हा एक नवीन प्रोजेक्ट घेऊन आलो आहोत. मित्रांनो, तुम्ही दिलेल्या सहकार्यामुळे आमचा मागील प्रोजेक्ट फक्त एका वर्षात पूर्ण बुक झाला होता. त्यामुळे आमच्या या मित्रपरिवारासाठी असाच एक नवीन प्रोजेक्ट आज आम्ही घेऊन आलो आहोत आणि या प्रोजेक्टचे नाव आहे कृष्णलीला. हा प्रोजेक्ट तुमच्यासमोर सादर करताना आम्हाला फार आनंद होत आहे. त्याचप्रमाणे या भूमिपूजन समारंभासाठी आलेल्या सर्व मान्यवरांचे आम्ही स्वागत करतो आणि या सर्वांनी लावलेल्या हातभारामुळे आम्ही या ठिकाणापर्यंत आज पोहोचलो आहोत. या प्रोजेक्टमध्ये टोटल एकोणीस प्लॉट आहेत आणि या सर्व प्लॉटला स्वतंत्र रोड देण्यात आला आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक प्लॉटला एक फूट उंचीचे चिऱ्याचे कुंपण असणार आहे आणि आपल्या या प्रोजेक्टची जी बॉर्डर आहे तिला आपण तीन फूट उंचीचे कुंपण करणार आहोत. पाण्यासाठी एक बोर या ठिकाणी करण्यात येणार आहे आणि लाईटीचे पोल हे आपल्या जागेच्या जवळ आलेले आहेत. मित्रांनो, आपला हा प्रोजेक्ट मार्गताम्हाणे ते कलमुंडीला जाणारा जो रोड आहे त्या रोडलाच लागून आहे. त्यामुळे तुमची गाडी ही सरळ आपल्या प्रोजेक्टपर्यंत घेऊन येता येते आणि महत्त्वाचे म्हणजे हा प्रोजेक्ट वाडी वस्तीला लागून आहे. मार्गताम्हाणे हे मोठे मार्केट असल्यामुळे इथे घरगुती सर्व प्रकारचे सामान मिळते आणि इथे आठवड्याचा बाजारसुद्धा भरतो. मार्गताम्हाणे येथे पोस्ट ऑफिस आहे. इथे शाळा, कॉलेज आणि दवाखाने देखील आहेत. प्रत्येकाचे स्वप्न असते की कोकणात जागा घेऊन आपण घर बांधावे आणि सर्व सोयीसुविधा आपल्या घराजवळ असाव्यात. तेव्हा आमचा हा प्रोजेक्ट तुमचे हे सर्व स्वप्न पूर्ण करतो. मार्गताम्हाणे हा बसस्टॉप आहे, त्यामुळे मुंबई पुण्याहून येणाऱ्या सर्व बसेस इथे थांबतात आणि या प्रोजेक्टपर्यंत तुम्ही चालत देखील येऊ शकता आणि इथे येण्यासाठी रिक्षा देखील उपलब्ध असतात. कोकणातील घराचे स्वप्न पूर्ण करणारा हा प्रोजेक्ट अतिशय सुंदर आहे आणि आमच्याकडे मोजकेच प्लॉट शिल्लक असल्यामुळे तुम्ही लवकरात लवकर या प्रोजेक्टला व्हिजिट द्या. तेव्हा मित्रांनो, या प्रोजेक्टला व्हिजिट देण्यासाठी वरील दिलेल्या नंबरवरती तुम्ही फोन करू शकता. आणि आजचा आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला रेग्युलर पाहता येतील. धन्यवाद.